एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणी, रथसप्तमी निमित्त तुम्ही माझे रथसप्तमी म्हणजे काय, रथसप्तमीला स्त्रियांनी कोणती कामे करू नयेत, तसेच रथसप्तमीला सूर्यनारायणचे उपवास किती दिवस करावे, कसे करावे याची संपूर्ण माहिती हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येते. दोन हजार चोवीस रथसप्तमी कधी आहे, रथसप्तमीला पूजा कशी करावी, तसेच रथसप्तमी दिवशी स्त्रियांनी दूध उतू का घालवावे, कोणत्या मंत्राचा जप करावा याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या माघ महिना सुरू आहे. हिंदू कॅलेंडरनुसार दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी आता रथसप्तमी आपण साजरी करत असतो. हा उत्सव आपण सूर्यनारायणांना समर्पित म्हणून हा आपण सण साजरा करत असतो. तसेच रथसप्तमी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला आपण साजरी करत असतो. तसेच हा रथसप्तमी हा दिवस सूर्यनारायणाच्या सूर्यनारायणांना समर्पित असतो. या दिवशी सूर्यदेवाची आपण पूजा करत असतो. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने आपल्याला इच्छित असे फळ प्राप्त होत असते. तसेच सूर्यनारायणाच्या कृपेने आपल्या जीवनात सुख, समृद्धी, कीर्ती, अपार यश आपल्याला प्राप्त होत असते. तसेच सूर्यनारायणाचा आपल्याला आशीर्वादही प्राप्त होत असतो. म्हणून आपण सूर्यदेवाला जगाच्या आत्मा म्हणून म्हटलेले आहे. तसेच तो सर्व ग्रहात तो एक राजा आहे. त्यामुळे त्याच्या आशीर्वादाने सर्वांच्या सुखाची प्राप्ती होते. तर अशी ही रथसप्तमी दोन हजार चोवीसला कधी आहे, सूर्यनारायणला आपण पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे याची माहिती आता आपण घेऊया. तर रथसप्तमी ही रथसप्तमी सप्तमी ही तिथी पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून गुरुवारी सकाळी दहा वाजून बारा मिनिटापासून ही सप्तमी तिथी ही चालू होत आहे आणि त्याची समाप्ती ही सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस शुक्रवारी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटापर्यंत समाप्ती होत आहे. तसे उदय तिथीनुसार आपण रथसप्तमी हा सण आपण सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आपण करणार आहे. तसेच रथसप्तमीला आपण सकाळी पाच वाजून सतरा मिनिटापासून ते सहा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आपण सूर्यनारायणाची पूजा करायची आहे. तर आपण ह्या या दिवशी आपण पूजा कशी करायची याची माहिती आता आपण पाहूया.
माघ महिन्यातील शुक्ल सप्तपदीला आपण रथसप्तमी आपण साजरी करत असतो. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करत असतात. या रथाला सात घोडे असतात, म्हणून या दिवसाला आपण रथसप्तमी असं म्हणून आपण हा शब्द वापरलेला आहे. तसेच या दिवशी आदित्य नारायणची आपण पूजा करत असतो. सूर्यग्रहांचा राजा असून या नऊ ग्रहांमध्ये सूर्य हा स्वयंप्रकाशी असून सर्व त्याला प्रकाश मिळत मिळत असतो. अशा ह्या सूर्याला अन्य सर्व ग्रह त्यांचा प्रकाश घेत असतात. अशा ह्या सूर्यदेवाला देव मानून त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच रथसप्तमी होय. या रथसप्तमी दिवशी सूर्य सूर्यनारायणचा जन्म दिवस म्हणून पण आपण हा दिवस आपण साजरा करत असतो. तर अशा ह्या सूर्यनारायण सूर्यनारायण सूर्य उत्तरायणात मार्ग मार्गक्रमण करत असल्याने सूचक असं म्हणून उत्तरायण म्हणजे उत्तरेकडून दक्षिणेकडे मार्गक्रमण करणे होय. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो, म्हणजे येथूनच उन्हाळ्याला सुरुवात होत असते. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असते. देव देवळात असल्यामुळे ज्या प्रकारे देवळाला महत्व आहे तसेच सूर्याच्या या रथाला सुद्धा महत्व आहे. रथसप्तमी सूर्याच्या उपासनेबरोबरच रथाची सुद्धा आपण पूजा करत असतो. तर या रथसप्तमी दिवशी सूर्यनारायणचे सात दिवसाचे उद्यापन म्हणून सुद्धा आपण रथसप्तमी हा दिवस आपण साजरा करत असतो. या दिवशी आपण पाठावर रथात बसलेल्या सूर्यनारायणची आपण आकृती काढून म्हणजे आपण रांगोळी काढून तिथे आपण त्याची पूजा करत असतो. हा पटा आपण हा पाट आपण तुळशीजवळ नेऊन आपण त्याची पूजा करायची असते. सकाळी आपण ह्याची पूजा करायची असते. तर या रथाची सूर्यनारायणची आपण त्याला तांबडी फुले वाहायची, त्यांना आपण सूर्याला प्रार्थना करून त्या दिवशी आपण आदित्य हृदय स्तोत्र, सूर्याष्टक किंवा सूर्यकवच यापैकी एखादे स्तोत्र भक्तिभावाने आपण म्हणायचे किंवा ऐकायचे असते. त्या दिवशी सर्व शक्यतो त्या तिळपोळी किंवा पुरणपोळी याचा नैवेद्य दाखवत असतात. सूर्यदेवाच्या रथाला असणारे सप्त अश्व, सप्तातील सात वार आणि बारा चाके म्हणजे बारा राशी असतात. अशा या बारा राशीचे प्रतीक म्हणून देवासमोर बारा प्रकारच्या धान्यांची राशी मांडून आपण त्याची पूजा करत असतो. तसेच सूर्यनारायणची पूजा झाल्यानंतर आपण तिथेच रथसप्तमी दिवशी तिथे आपण गौऱ्या पेटवून त्यावर एका बोळक्यात दूध उतू जाईपर्यंत दूध हे तापवायचे असतेच, म्हणजे त्याला आपण अग्नीला समर्पण होईपर्यंत हे दूध आपण तिथे तापवायचे. त्यानंतर उर्वरित दुधाचा आपण सर्वांनी प्रसाद म्हणून आपण ते ग्रहण करायचे असते. असं हे रथसप्तमी दिवशी दूध हे उतू घालण्याची प्रथा आहे.
तसेच मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत स्त्रिया हे हळदी कुंकू ठेवत असतात. रथसप्तमीला शेवटचा दिवस म्हणून त्या दिवशी सर्वजण हळदींनी हळदी कुंकू ठेवलेले नाहीत त्या स्त्रिया त्या दिवशी हळदी कुंकू ठेवत असतात. तसेच ज्या बाळाने ज्या बाळांचे बोरनाण झालेले नाही, ज्यांनी हळदी कुंकू राहिलेले आहे ते सर्वजण हळदी कुंकू आणि बोरनाण हे रथसप्तमीच्या दिवशी शेवटचा दिवस म्हणून हा दिवस साजरा करतात. तसेच ज्या स्त्रियांनी ओवसलेले नाही त्या स्त्रिया रथसप्तमीला आवर्जून ते ओवसत असतात आणि हळदी कुंकूही ठेवत असतात. असा हा रथसप्तमी हा शेवटचा दिवस म्हणून सर्वजण आनंदाने हा सण हळदी कुंकू ठेवून बोरनाण करून हा दिवस आपला साजरा करत असतात. तर असं ह्या रथसप्तमी दिवशी सर्वांनी आनंदाने हा सण साजरा करावा. तर असा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.